हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकोणीस ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे नारळी पौर्णिमा. तर हा जो सोमवार आहे तर हा श्रावणातला तिसरा सोमवार आहे आणि या दिवशी ही जी नारळी पौर्णिमा आलेली आहे तर आपण श्रावणातील नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन हे साजरं करणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर नारळी पौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. तर या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, त्याचप्रमाणे समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना सुद्धा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण व्रत सुद्धा करत असतात आणि या व्रतामध्ये फक्त नारळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते सेवन करून हे व्रत करत असतात. तर या नारळी पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो एकोणीस ऑगस्टला पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांना ही पौर्णिमा जी आहे तर ती समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उदय तिथीनुसार ही पौर्णिमा तिथी म्हणजे जी आहे तर ती सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. तर या नारळी पौर्णिमेच्या दिवशी शंकरासह वरुण देवतेची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत असते आणि त्यामुळे हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीची सेवा सुद्धा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला या नारळी पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की अमावस्या आणि पौर्णिमा आली की अनेक घरामध्ये काहीतरी बदल जे आहेत तर ते घडत असतात. जसं की घरामध्ये अचानकपणे भांडणं व्हायला सुरुवात होतात किंवा घरामध्ये आजार पण वाढतं किंवा घरामध्ये काहीतरी नकारात्मक गोष्टी घडल्यासारखं जाणवत राहतं. तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक गोष्टी ज्या असतात तर पहा या दिवशी वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. पण आपण या दिवशी जर काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच या गोष्टींपासून आपण दूर राहू शकतो. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला तो करायचा आहे.
आंबा आणि आंब्याचं झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे, त्याचप्रमाणे या झाडाचं धार्मिक महत्व सुद्धा तितकंच आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं ही अतिशय शुभ मानली जातात आणि आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेव्हा सत्यनारायण करतो तेव्हा आपल्या घरामध्ये जो कलश आपण स्थापन स्थापन करत असतो तर या कलशावरती सुद्धा आंब्याचं पानं जी आहे तर ती ठेवली जातात आणि या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये केला जातो. त्याचबरोबर आंब्याची पानं ही लाकडाशिवाय हवनाशिवाय इतर सर्व पूजा जी आहे तर ती अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय जे आहेत तर ते सांगितले जातात आणि या उपायाने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर भाग्य उजळवण्यासाठी, वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा उपयोग हा केला जातो. तर आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती हा कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होऊ शकतो आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल आणि तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्यावरती कर्ज झालेलं असेल आणि या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल तर पैशाच्या संबंधित आपली सर्व कामं जर अपूर्ण असतील तर तुम्ही हा उपाय नक्की या दिवशी करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि ही पानं घेत असताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही खराब झालेली फाटलेली अशी पानं घ्यायची नाहीये. तर अकरा देठाची चांगली अखंड पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुतल्यानंतर ती पानं तुम्हाला एकमेकांवरती ठेवायची आहेत. एक धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या धाग्याने तुम्हाला बांधायचे आहेत. आता कच्चा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. कच्चा धागा म्हणजे काय, तर पांढऱ्या रंगाचा जो दोरा असतो तर त्याला कच्चा धागा म्हणतात. तर हा धागा तुम्हाला या पानांवरती बांधायचा आहे. त्यानंतर ही जी पानं आहेत तर ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहेत. मधामध्ये बुडवत असताना तुम्हाला संपूर्ण पान बुडवण्याची गरज नाही, अगदी थोडासा जरी तुम्ही भाग हा मधामध्ये बुडवला तरीही चालेल, म्हणजे अगदी थोडासा मध जरी या पानांना लागला तरी सुद्धा चालेल. तर पहा, पानांची जी खालची बाजू असते तर ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे. यानंतर ही पानं घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना एक तुम्हाला तांब्याचा कलश हा पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि ही जी पानं आहेत तर ती तुम्हाला शिवलिंगावरती अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायची आहे. आता अशोक सुंदरीची जागा कुठे असते, तर जेव्हा आपण शिवलिंगावरती पाणी अर्पण करतो तेव्हा जे पाणी जातं खालच्या साईडनी तर तिथे अशोक सुंदरीची जागा असते शिवलिंगावरती, तर तिथे तुम्हाला ही पानं अर्पण करायची आहेत. पानं अर्पण करत असताना तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे आणि त्याच नंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे पान आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर भगवान महादेवांचं दर्शन तुम्हाला करून तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आर्थिक समस्या दूर होण्यासाठी नक्कीच या श्रावणातील सोमवारी म्हणजेच नारळी पौर्णिमेला करायचा आहे.
त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक संकट असेल, कुटुंबामध्ये सतत कलह होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, खास करून घरामध्ये नवरा बायकोचं सतत भांडण होत असेल, घरामध्ये आजारपण असेल, सुख शांती तुमच्या घरामध्ये नसेल तर नक्कीच तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करू शकता. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा करत असतो, मग तुम्ही साधी पूजा जरी करत असाल किंवा सत्यनारायणाची पूजा जरी करत असाल तर त्यावेळेला तुम्ही एका कलशामध्ये किंवा एका ग्लासमध्ये पाणी घेऊन बसायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या प्यायच्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन आंब्याची पानं यामध्ये टाकायची आहे आणि सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला दोन आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे सर्व रोग दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. आणि तुमच्या घरामध्ये कुठलीही पूजा तुम्ही करत नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे, ग्लासमध्ये थोडं पाणी भरायचं आहे आणि तुमचा उजवा हात त्या ग्लासवरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये आंब्याच्या पानाने संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. यासोबतच आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती सुद्धा हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. आता यानंतर जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला जर अडथळा येत असेल, कोणतंही तुमचं काम मनासारखं होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा संपूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत तुम्हाला आंब्याच्या झाडाला दररोज जल हे अर्पण करायचं आहे, म्हणजेच पाणी घालायचं आहे. यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे झाडाला आणि तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला प्रार्थना करून सांगायची आहे. या उपायाने आपल्या यशाचे मार्ग खुले होतात, प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा म्हणजे वाईट शक्तींचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि अशा वेळेला या नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती पडत असतो आणि त्यामुळे आपल्या घराची प्रगती ही होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला काय करायचं आहे तर आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत स्वच्छ धुवून. त्यानंतर एक तुम्हाला लांब धागा घ्यायचा आहे, त्यामध्ये ही पानं तुम्हाला बांधायची आहेत आणि या पानांचं तुम्हाला तोरण तयार करायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचं आहे. नारळी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेला सुद्धा हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर या तोरणाने आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं, आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. आणि हे तोरण लावल्यानंतर तुम्हाला ते दोन दिवसानंतर काढून टाकायचं आहे, कारण हे तोरण सुकल्यानंतर त्यातनं नकारात्मक ऊर्जा सुद्धा तितकीच बाहेर पडत असते आणि म्हणूनच सुकलेलं तोरण हे आपल्या दरवाजावरती कधीच ठेवायचं नसतं आणि दोन दिवसानंतर हे तोरण काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि असा हा एक उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.